आत्ता जस्ट आत्ताच काय झालं तुम्हाला सांगते. दोन्ही फ्रेंड आहे त्या, दोघी दोस्तांनी आहे त्या, एवढी दोस्त आहे तिची. आणि तिनं काय केले, तिच्या माईचं मंगळसूत्र राहते ना हैदराबादमध्ये ना, हे सोन्याची साखळी राहते आणि त्याच्यामध्ये असं तांब्याच्या तारत आपलं दोऱ्यामध्ये असं एवढं वळून घेतात आणि बाकीचं सोन्याची साखळी राहते. तर त्या पोरीनं काय केली आहे माहीत आहे, हे हे साखळी एवढं हे वाट्या हे आपले गजरे राहतात ना, ते तेवढं सोडली आहे आणि हे साखळी चोरून घेतली आहे. आणि ते बी कुठं ठेवली आहे सांगताना मी मला घाण वाटलेले, मी सांगणार नाही कुठं ठेवली आहे तिनं. सगळं चेक करून माझे कपडे बघा, माझं हे बघा, माझं ते बघा, सगळं काढून दाखवली आहे. पण तिनं तिच्याजवळच ठेवली आहे ठेवली आहे आणि म्हणते मी घ्यायलाच नाही म्हणते. मग त्याने किरायदार आहे ते आमचे, मग त्याने आम्हाला सांगितले असं असं झाले, तुम्ही जरा वरी या म्हणून. मग आम्ही गेलो पोलीसवाल्याला वगैरे स बोलविता म्हणलो तिला, तुम्ही बोलवा, असं करा तसं करा म्हणलाली. मग मी माझा दिमाग चालविले, मी म्हणले हिनं तो आता आपलं ऐकणार नाही, मला असं विचारायला मनामध्ये हिला काय करायचं ते मला आता पक्कं कळलं. मी म्हणले आमच्या गावामध्ये ना आगीवर माणूस बसते आणि ते माणूस ना सगळं पुरा सांगते तुझे कांड, पहिलं बी काय काय केलीस ते बी सांगते आणि आत्ता बी काय केलीस ते पुरा सांगते, त्यांना आगीवरच बसते म्हणले. तर तिच्या हातात असं फोन बघला ती हातामधून पटमनी फोनच पडला तिचा. आणि मी म्हणले हां, मग मला पाहिजे झालं. आता मी खाली युजुक ना फोन घ्यायलाच येऊ ते मी असं जस्ट पाच पायऱ्या उतरले आणि मग काय केली माहीत आहे तिनं, पटमने तिथलं काढून तिच्या पर्समध्ये घातली, म्हणजे त्या आंटीच्या. मग दोघी मायलेकी असं फोन वगैरे करायला होत्या, बाहेर थांबल्या होत्या आणि तिला मधीच ठेवल्या होत्या कारण तिच्याजवळ होतं. आणि त्या पोरीनं बघितली होती, झोपाचं नाटक केली तिनं आणि असं बघूच लागली तिनं काय करायला आहे काय नाही. किचनमध्ये जा जाऊन कात्री आणून ते कापुल्याला सगळं बघितली आहे. मग ती पोरगी पटमने उठून बाहेर आली, म्हणली तू काय केली आहेस खरं सांग, माझ्या मम्मीचं मंगळसूत्र चोरलीस ना? नाही नाही मी कुठे चोरले, मी घ्यायलाच नाही असं म्हणाली तिनं. मग आम्हाला सांगितलं, आम्ही गेलो, सगळं बोलले. मी म्हणजे आगीवर बसतंय ते माणूस, सगळं खरं सांगते त्यानं, थांब मी आता जाऊन फोन घेऊन येते म्हणले. तर मी जस्ट पाच पायऱ्या उतरून खाली आले तर तवर चुकना तिथलं काढून त्यांच्या पर्समध्ये घालून टाकले. आणि तिची पोरगी आलीच मला सांगायला, दीदी मिल गया मिल गया उन्होंने डाल दी पर्स में म्हणून आली आहे. जस्ट मी हे व्हिडिओ थोडा थोडा शॉर्ट काढले, म्हणतात ना यूट्यूबवर नको घाल असं नको कर म्हणून, जस्ट मी थोडं थोडं काढले. पण त्या आंटीनं म्हणली तू माझं खरंच आजच्या ह्या सोन्याचं रेट किती वाढलं आहे, माझ्या पोरीचं लग्न आहे, तू मला खरंच लई चांगली मदत केलीस म्हणून तिनं पण थोडं मला बोलली आणि थोडं व्हिडिओ बी मी तुम्हाला ॲड करून दाखवते.
తీసుకున్నది జాగ్రత్త చెప్పేసి.
हॅलो,
సరే.
You know कट कर दी ना पूरा, उन्होंने कट करके बाकी बैग में डाली.
हाँ, उन्होंने कट करके बैग में डाल डाल
और हम बाहर गए तो फटक से
से काम करे, मेरा सोना मिल गया. Thank you Preeti.
ते आंटी एवढी खुश होती ना, मी तिला ते आयडिया दिली आणि तिचं सोनं तिला परत केले. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्ही मला कसा वाटला व्हिडिओ. मी माझं डोकं इस्तेमाल केले आणि असं केले तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा.